हाय फ्रेंड्स, कसे आहात? बघा, आयताची परिमिती ही आपल्याला शिकायची आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ त्यावर मी टाकले होते, कदाचित पाहिले नसतील तर हरकत नाही, आपण परत त्याच्यावर थोडं रिव्हिजन करूया, कारण परीक्षा जवळ येत आहेत. नवोदय स्कॉलरशिप किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षा असतील त्यांच्यासाठी हे सर्व कामाचंच आहे. पहा, त्याचं सूत्र असं आहे, दोन कंसात लांबी अधिक रुंदी. आता आयताची परिमिती म्हणजेच ह्या चारही बाजूंच्या लांबींची बेरीज असते. म्हणजे हे अशा प्रकारे हे पण मोजायचं, ह्याचं पण प्लस याच्यामध्ये प्लस करायचं, ह्याचे पण जे माप दिलेलं ते पण प्लस करायचं, आणि हे ह्या चारही बाजूंचं माप एकत्रित प्लस केलं की त्याची परिमिती निघते. हा सोपा भाग आहे. मग आता एक उदाहरण आपण ठेवलेलं आहे. आयताची लांबी ही दहा सेंटीमीटर आहे, रुंदी ही पाच सेंटीमीटर असेल तर त्याची परिमिती कसं काढायची? बघा, इथे एक उदाहरण लिहून ठेवलेलं आहे, आपण समजून घेऊया. त्याचं सूत्र आहे दोन कंसात लांबी अधिक रुंदी. मग ह्या सूत्रामध्ये हे त्या किमती टाकायच्या. दोन कंसामध्ये लांबी ही दहा आहे, रुंदी पाच आहे, प्लस करा, दहा आणि पाच पंधरा होतात आणि पंधरा गुणाकारामध्ये दोन तीस होत आहेत, म्हणजे तीस सेंटीमीटर ही आयताची परिमिती निघलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं हे गणित आपल्याला करायचे असतात, परीक्षेमध्ये पण येतात. दुसरं अशा प्रकारे आहे की दुसरं एक दिलेलं आहे उदाहरण, एका आयताची लांबी ही पंधरा सेंटीमीटर आहे आणि रुंदी दहा सेंटीमीटर आहे, तर परिमिती काढा. त्यामध्ये दोन कंसात लांबी अधिक रुंदी हे त्याचं सूत्र मांडलं आहे. त्यामध्ये मग दोन गुणाकारामध्ये लांबी पंधरा आहे प्लस रुंदी दहा आहे, पंधरा आणि दहा पंचवीस, पंचवीस गुणाकारामध्ये दोन, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास सेंटीमीटर ही त्याची परिमिती निघलेली आहे. आता पहा, हे दोन प्रकारे हे गणित जे आहे ते दोन्ही गणित मी तुम्हाला समजावून दिलेले आहेत. त्यानंतर तुमच्यासाठी हा प्रश्न ठेवलेला आहे. इथे लांबी आठ सेंटीमीटर आहे, रुंदी चार सेंटीमीटर आहे. दुसरा प्रश्न आहे, लांबी दहा सेंटीमीटर आहे आणि रुंदी ही चार सेंटीमीटर आहे. तर ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही मला कॉमेंटमध्ये टाकायचे आहेत. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही जर कॉमेंटमध्ये त्याचे उत्तर करून टाकले म्हणजे मी समजेन की तुम्हाला हा माझा समजावलेला जो भाग आहे तर हा समजलेला आहे. Good bye.